अहो इंदूचे बाबा, प्रयागराजला जाऊन येऊ ना.
का लावली लहान मुलांसारखी? त्या दिवशीच बोललो ना मी नाही जाऊ म्हणून.
का हो बापा, एवढे वर्ष झाले हं, कुठं नाही नेल्या मला, कुठं फिरायला नाही नेल्या. किती वेळा म्हटली जाऊ जाऊ म्हणून, तर नाही, हा आहे तो आहे, आता लहान मुलगा आहे तर मग असं आहे तर तसं आहे, असं म्हणू म्हणू काळे केसाचे पांढरे केस होऊन गेले, पण कुठं नाही नेले तुम्ही. तुमच्यासारखा ना कुंजूस नाही बघितली. चला बापा, आता जवानपणामध्ये तर इच्छा पूर्ण नाही केला कुठंही जायची, आता तरी माझी इच्छा पूर्ण करतील म्हटली तर नाहीच म्हणतात. गंगेमध्ये एकदा डुबकी मारायची इच्छा आहे माझी, चला ना हो.
जा, तुला जायचं आहे ना, जा तू जा. मी नाही येत, माझा काही जमत नाही. तुला काय घरी राहते झाला, वावरा शेतातला कोण पाहते?
घरीच राहतो का मी? हां, घरीच राहतो म्हणजे आजपर्यंत काही केलीच नाही, नाही का मी? आता तब्येत बिब्येत बरी नाही राहत म्हणून घरी राहतो तर घरी राहते म्हणता.
आता पोरगा तर शाळेतच जातो, हं? मग वावर सेवत तर वाऱ्यावर टाकू का? बघावं नाही लागत का?
तर ठीक आहे ना, तुम्ही बघत राहा वावर शेत, तिथंच तुमची समाधी बांधून द्यावं लागते. पोरालाही बोलली तर पोरगा म्हणते शाळाच आहे म्हणते, नाही जमत म्हणते.
तुला ना मोठी हौस राहते, इथं जायची तिथं जायची.
राहील नाही तर का तर केले का माझी कधीतरी हौस पूर्ण? नेले का कुठेतरी मला? आता तुम्ही काही न्या नाही, आपल्या पोरीलाच लावतो फोन मी. लावा बरं फोन, लावा बरं, बोलतो तिच्यासोबत.
कशासाठी कशासाठी फोन लावून देऊ?
अहो तिच्याजवळ तरी बोलतो बाई म्हणतो, चल बाई महाकुंभ मेल्याला जाऊ म्हणतो.
बेबी नंतर पागल आहे का तू? पोरीला फोन लावतो म्हणते. त्यांची इच्छा राहील जायची तर ते फोन नाही करतील का तुला? येते का आई म्हणून विचारतीलच ना. हो हो ताई, आताच झाला चहा वगैरे, बसली आहे ना आई, बसली आहे, बाबा पण आहेत बसले.
माझ्या पोरीचा फोन आला वाटते.
हो रे धनपाल, रात्री फोन केली होती, कुठं गेला होता? हं? झोपून गेला होता का तेवढ्या लवकर?
किती वाजे केली होती ताई फोन?
केली होती ना 9:30 10 वाजे केली होती.
हो हो ताई, रात्री ना 9 वाजे झोपून गेलो होतो मी.
बापा, खूप लवकर झोपता ना.
काल ते काय झालं ताई, गावामध्ये लग्न होता, तिथूनच जेवण करून आलो सगळे जण, मग लवकरच झोपलो.
असा सगळेचे सगळे गेले होते का जेवण करायला? आई, बाबा, तू, वहिनी?
हो सगळे गेलो होतो.
असा म्हणजे लग्न राहिला तर सगळे घरच्या घरच जायचा का जेवण करायसाठी?
ताई तो राजेश नाही का माझा मित्र, त्याच्या बहिणीचा लग्न होता ना, म्हणून गेलो होतो सगळेचे सगळे.
असा तिच्या लग्न झालाय का?
हो ना ताई, मी पत्रिका आणून दिलो होतो तरी घरी.
अरे हो, पत्रिका होती वगैरे, काही लक्षातच नाही बा त्या लग्नाचा. तूही थोडासा काल सांगितलंच नाही. काल आला होता की नाही ते शाळेमध्ये?
आलो होतो ना ताई, आलो होतो. विचारत होते काकाजी काकू पत्रिका नाही दिलं का म्हणे इंदूला म्हणे, तर मी म्हणलं नेऊन तर दिलं म्हणलं पत्रिका, आता माहीत नाही बाबा म्हटलं, काही कार्यक्रम वगैरे असेल म्हटलं, म्हणून काही आले नाही.
नाही रे नाही, त्या लग्नाची ना आठवणच नाही.
नाही तर मी तरी आली असते, नाही तर तुझ्या भाऊजीला तरी पाठवली असते. कालपासून दुसऱ्याच्या कामामध्ये आहे तर त्याच्यामुळे काही आठवणच नाही.
कशाचं ताई दुसरा काम?
अरे पाय, त्याच्यासाठीच तर फोन लावली मी. आम्ही ना महाकुंभ यात्रेला चाललो.
हो का ताई, कधी चालले?
अरे आजचीच तयारी आहे सायंकाळी 3:30 वाजेची. तर चला ना मग, हं? चारही जण चला, आई बाबा तू वहिनी.
नाही नाही ताई, आमच्या काही जमत नाही बाबा, माझ्याही नाही जमत, मला तर शाळा आहे. आता आई बाबा माहीत नाही ताई, मी विचारतो बाबाला, पण बाबाचाही नाही जमत, पण आईची इच्छा खूप आहे. त्या दिवशीच आई बोलली होती मला, 2-3 दिवस झाला.
हो तर आईला आणून दे ना मग, हं? तू शाळेत येते ना तर आईला घेऊन ये सोबत.
ठीक आहे ना ताई, आई बाबासोबत बोलतो मी, मग लावतो फोन.
हो ठीक आहे ठीक आहे.
अरे धनपाल, माझ्याजवळ दे ना फोन. फोन काऊन काटला? दे, लाव बरं, लाव फोन लाव, मी बोलतो. तुम्ही ना दोघेही बापलेकं असेच आहात. हं? तुम्ही तुम्ही बोलता माझ्या पोरीसोबत, मला बोलूच नाही द्या.
लावून देतो आई, लावून देतो, पण एक आधी विचारायचं आहे मला.
काय विचारायचं आहे बाबा?
ते ताई वगैरे महाकुंभ यात्रेला चालले, तर तुला येते का म्हणून राहिली ताई.
देव पावला बाबा, देव पावला. येते का म्हणजे तयारच आहो मी. हं? त्या दिवशी तुला मग बोलली मी, तुझ्या बाबा नाही बोलत आहे, तुम्ही दोघेही जण नाही म्हणता. पाय माझ्या पोरीनं माझ्या आत्म्याची आवाज ऐकली. माहीत नाही, मलाही वाटत होता का माझी पोरगीच माझी इच्छा पूर्ण करेल म्हणून. बघितलं का? हां बघितलं, तुम्हाला लावा म्हणतो फोन तर फोन नाही लावत होते. आला ना तिकडूनच फोन.
हो हो बापा, आता जा ना तर जा. कधी जायचं आहे म्हणते? हां धनपाल, बाई कधी जायचं आहे म्हणते? हां बाबा, आजच 3:30 वाजेची तयारी आहे म्हणत आहे ताई. असं का? तर बाबा मी का म्हणतो, तुम्ही पण जाऊन या ना. आई बाबा तुम्ही दोघेही जाऊन या. नाही नाही पुरा, माझं नाही जमत, वावर शेत आहे, मला जावं लागते वावर शेतामध्ये. नाही नाही, तुझ्या आईला पाठव, तुझ्या आईची इच्छा आहे तिथं गंगेमध्ये डुबकी मारायची इच्छा आहे म्हणते. ते तिथं डुबकी मारेल तर मला इकडे पुण्य लाभेल. जाऊ दे तुझ्या आईला. तर आई तयारी कर मग. हं? मग आता 9 वाजे निघायचं आहे.
हो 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 बेटा हो.
धनपाल, ते तिकीट गिकीटचं विचारून घे हं? किती तिकीट आहे, काय आहे, कशाने चालले. हो हो, फोन लावतो म्हणून सांगितलं ना ताईला मी, पूर्ण बोललो नाही, आधी विचारतो म्हटलं तयारी आहे की नाही आहे आईची, विचारतो विचारतो. असं आता झाली खुश नाही?
खुश होईन नाही तर का बाबा, माझी इच्छा पूर्ण होत आहे, माझी पोरगी इच्छा माझी पूर्ण करत आहे.
किती देऊ मग पैसे वगैरे किती देऊ? हं? मी वावरात चाललो.
आताच चालले का? हं?
वेळ आहे ना ज्यासाठी, येतो पटकन. पैसे सांगून दे किती पाहिजेत तर.
नाही नाही, पैसे नका देऊ, आहेत माझ्याकडे पैसे.
असं का, आहेत का पैसे? मग म्हणशील नको हं, पैसे नाही दिले असं तसं म्हणून.
अहो आहेत ना पैसे माझ्याकडे, खर्च पाण्यासाठी तर आहेत माझ्याकडे. आता तिथं तिकीट बिकीटचे विचारा बापा, आणि मग धनपालजवळ देऊन द्याल तिकीटचे पैसे.
हां ठीक आहे ना, आता विचारतो म्हणते ना, धनपाल लावला असेल फोन, बोलून राहिला ना, आवाज येऊन राहिला.
हा ताई, आईची आहे तयारी, बाबा नाही म्हणत आहेत.
काऊन धनपाल, दे बरं बाबाजवळ फोन.
हो, थांब देतो. हा घ्या बाबा, हा फोन घ्या, ताई बोलत आहे.
हॅलो हॅलो बाबा.
हा, बोल बाई बोल.
बाबा चला ना तुम्ही पण आईसोबत हा महाकुंभ यात्रेला.
नाही रे बाई, माझ्या नाही जमत. येऊन राहिली ना तुझी आई, तुझ्या आईला घेऊन जा, तिची खूप इच्छा होती. आता तुझा फोन यायच्या आधी त्याच गोष्टी सुरू होत्या आमच्या, लागली होती माझ्या मागे, हं, महाकुंभ यात्रेला जाऊ, महाकुंभ यात्रेला जाऊ म्हणून. बरं झालं तुझा फोन आला तर.
हो तर आई आणि तुम्ही पण चला.
नाही बेटा नाही, आता आग्रह नको करू, तुम्हीच होऊन या.
ठीक आहे बाबा.
हा धनपाल घे फोन घ्या. ताई येतो मग मी 10 वाजेपर्यंत आईला घेऊन.
हो हो ये ये.
भाडा वगैरे किती आहे गाडीचा मग?
काऊन रे धनपाल, हं? भाडा कशाला विचारून राहिला तू?
नाही तसे पैसे द्यावा लागतील ना.
असा म्हणजे आईला नेते तर मी नाही नेऊ शकत नाही आपल्या पैशाने? तू देशील पैसे तेव्हाच नेईन.
नाही नाही ताई, तसं काही नाही.
मग आमची सगळ्यांची तिकीट भरतोच हं? तर सांगतो मग किती भाडा आहे तर.
<laughs> का ताई?
नाही नाही भरते का मग सांग, सांगतो मग किती पैसे लागतात तर. शहाणा कुठला, किती आहे भाडा म्हणून विचारून राहिला. देऊन देशील हं यात्रा करायला मला 10,000 रुपये.
ठीक आहे ताई, येतो येतो मग 10 वाजेपर्यंत.
ठीक आहे ये. वहिनी कुठे गेली तर?
हा आई स्वयंपाक करून राहिली.
वहिनीला या, वहिनी पण येईल तिकडे महाकुंभ यात्रेला.
नाही नाही ताई, तिला जमत नाही.
अरे
अरे बापरे, माहेरी फोन लावला वाटते ना इंदू ना. सगळ्यांनाच बोलवते का त्या का माहीत बापा महाकुंभ यात्रेला चला म्हणून. आता मोठीच गाडी करावी लागते का का? आता नाही पण नाही म्हणता येत माणसाला.
हां ठेव ठेव, ठीक आहे. हो माधुरीचे बाबा ऐकले का, आई येऊन राहिली.
हो का, मामी जेवून राहिल्या का? अजून मामाजी वगैरे, मामाजींना नाही बोलवली? हं? धनपाल, धनपाल कडली बाई.
नाही हो, सगळ्यांनाच तर बोलले मी चला म्हणून, तर नाही म्हणत आहेत, फक्त आई येऊन राहिली.
हा बरं झाला, नाही तर दुसरी गाडी करावी लागली असती.
का म्हटलं हो तुम्ही, का म्हटलं?
नाही हे गाडीच्या म्हणजे गाडीचा विचार करत होतो मी, दुसरी गाडी करावी लागली असती म्हणत होतो. सगळे जण आले असते तर नाही का मोठी गाडी केला असता बढिया, पण यायला पाहिजेत होते.
हो मी तर तेच म्हणली चला म्हणून सगळे, तर नाही म्हणाले. आता तेच गाडी जमते ना 12 सीटर, हं? एक सीट कमी होती नाही का, तर आई आली तर आता होऊन जाते.
हो हो होते. हे 11 जण जमले होते ना. हा, आता मामीजीला धरून 12 जण झालो आपण.
माझा भाऊ म्हणत होता पैसे किती, तिकीट किती आहे म्हणून, पागल कुठला नाही तर. मी म्हटली का आईच्या तिकीट आम्ही भरू नाही शकत का म्हटली. नाही हो हां माधुरीचे बाबा?
हो हो भरू शकतो ना, भरू शकतो. आता विचारत होता तर हो म्हणायला पाहिजेत होता ना. बाबा सगळं चंदनच बसवते हे इंदू.
हां बरोबर केली ना मी, कशाला पैसे घेऊ आईकडून तिकटीचे, आपण नेऊ शकतो ना आपल्या खर्चामध्ये.
हो हो बरोबर केली, एकदम बरोबर केली, नेऊ शकतो आपण आपल्या खर्चामध्ये.
हे बघा मुलांनो, बरोबर ढोरा वासरांकडे लक्ष द्याल, वेळेवर चारा पाणी हं, करत जाल बरोबर.
हो ना मम्मी, टेन्शन नको घेऊ तू, तू आरामशीर जा, इकडेची चिंता ठेवूच नको. मम्मी, पण भाऊ भांडे नाही घासत, मलाच घासायला लावतो. अरे तर मी स्वयंपाक करतो ना, तू भांडे घासते तर का झालं?
अरे बाबा, दोनच दिवसाची गोष्ट आहे, मिळून मिसळून करा दोघेही भाऊ. हं? आता आज सायंकाळच्या तर स्वयंपाक करून ठेवली, आज करावा नाही लागत तुम्हाला. मी का म्हणते विशाल, त्या गाई वगैरे आतमध्ये 5 वाजेच बांधून टाकशील, 5 साडेपाच वाजेच. हां, बाहेर नको ठेवशील आणि उद्या सकाळी लवकर बाहेर काढशील जाऊन.
हो ना मम्मी, ठीक आहे ना.
आणि सोनू, गाई ढोरं काढायला भाऊ जाईल तर तू घरचे कामं वगैरे करशील ना, झाडू भांडे वगैरे सगळं व्यवस्थित करशील.
हो ना मम्मी, मीच तर लावतो, झाडू पण लावतो घरी आणि भांडे पण घासतो. भाऊ तर फक्त स्वयंपाकच करतो. तू कुठं गेली का? मम्मी, तिखट वगैरे काढून ठेवली आहे का? मागे तिखटच नव्हता, मग फोन करून विचारावा लागला होता तुला.
हो हो, आता सगळं तिखट वगैरे काढून ठेवली आहे, हल्दी आहे, तिखट आहे, नमक आहे, सगळंच आहे, जिरा बिरा सगळंच आहे. तांदूळ बिंदूळ पाकडून वेचून ठेवली आहे. येतो ना आम्ही 2 दिवसात तर येतो.
हो हो मम्मी, जा जा, चांगल्याने जा आणि फोन करत राहशील मम्मी.
हो बापा, आता फोन तर करीन, आता नेटवर्क वगैरे राहते की नाही तर का माहिती तिथं. माझी तर तयारी झाली, पण तुझे बाबा कुठं आहेत तर? हां, कुठं गेले तुमचे बाबा?
मम्मी, तिकडे बाहेर जाताना दिसले पप्पाजी.
आता जायच्या वेळेवर कुठं बाहेर गेले बाबा हे? मग फालतू आम्हालाच म्हणतील शांताबाईचा होतच नाही, येतच नाही लवकर. आणि सोनू, विशाल, काही अडचण बिडचण आली तर कोणता मावशी आहे घरीच, हा तिच्याकडे जा.
बापा मम्मी, कोणता मावशी येत नाही आहे का?
नाही नाही, ते नाही येत आहे. गुड्डी 10वीला आहे ना, तर नाही म्हणत आहे बाबा, तिचा अभ्यास वगैरे राहते म्हणे, तर नाही येत म्हणे.
आणि काकाजी येत असतील ना?
हो हो, ते भाऊ येत आहेत.
शांता, झाला का तुझा?
माझा तर झाला बाबा, 5-10 मिनिट झाला, इथं येऊन उभी आहे बॅग वगैरे धरून. तुम्ही कुठं गायब होता तर माहित नाही.
अरे थोडा चेहरा बनवायला गेलो होतो.
तुमच्या वेळेवरचाच राहते.
वेळेवरच्या म्हणजे घरी होतो का सांग? चहा पेलो आणि वावरात गेलो, सगळे पाईप पसरले होते, उचलून ठेवलो. नेला बिला म्हणजे कोणी नाही आहेत रे म्हणतील ना, नेतील उचलून. विशाल का म्हणता पप्पाजी? उद्या एकाच चक्कर वावराकडूनही मारून येशील ना? हो हो, येईन ना. मम्मी, नेऊ का मी बॅग नेऊ? झाला का इथं सगळं सामान भरून?
हो, सामान तर सगळं भरून झालं बापा. हो, तुमच्या एक कुर्ता पायजमा पकडली आणि एक साडी पकडली आणि ओढायसाठी बापा ब्लँकेट वगैरे धरली दोन. अजून काही पकडायचं आहे का?
अरे एखादी टावेल वगैरे धरून घे ना.
हो, टावेलही टाकली ना.
आणि टिफिन?
हो हो, टिफिन पण पकडली.
झालं ना मग, झाला. फोन आला होता सरपंच भाऊचा, गाडी आली म्हणे, चौकात थांबली आहे म्हणे, या म्हणे आपलं सामान बिमान धरून. मम्मी, पाण्याची बॉटल धरून घे ना.
हो पाय बापा, पाण्याची बाटल राहिली होती.
काय आता शांता, हा, काही राहिला बिला आठवण करून घे. नेऊ का मम्मी मग बॅग नेऊ तिकडे?
नेते का? ने बापा ने, नेऊन घे, डिक्कीमध्ये ठेवून दे गाडीच्या, मी पाण्याची बॉटल धरून येतो. अहो जा ना तुम्ही पण विशाल सोबत.
आता सोबतच निघू ना, आण ना पटकन पाण्याची बॉटल, चल.
हो ठीक आहे.
शांताराम भाऊ बसला का? हं? शांताबाई बसल्या?
नाही नाही, याचीच आहे ते.
बापा, तुम्ही आले ना, शांताबाईला कुठे ठेवलं?
येत होती, निघाली, मग अजून बाथरूम लागली म्हणून गेली घरी. शांताराम, बॅग वगैरे ठेवले ना? हो, विशालनं आणलं ना बॅग, ठेवून झाली बॅग. आणि रमेश, तुझी बॅग? हो, मी बॅग ठेवलो आतमध्ये.
हा सरपंच ताई, हे रजनी ना दुर्गा येतो म्हणत होती, याच्याच आहेत? आल्या ना त्या, आल्या, बसल्या गाडीमध्ये. बापा बापा, पहिलेच येऊन गेल्या ना गाडीमध्ये, बसूनही गेल्या का? हो, बसल्या गाडीमध्ये बसल्या. तूही बस ना ललिता.
बाबूराव, बस ना गाडीमध्ये बस. हो हो हो, चल ललिता, चल बस ये.
हो, चला चला, येते. अरे आई, तुम्ही पण आला का? तुम्ही कधी आल्या?
आलो बापा, मी 10 वाजे आलो माझ्या पोरासोबत. आला होता इंदूचा फोन, आई चल म्हणते, महाकुंभ यात्रेला चाललो म्हणते आम्ही म्हणते आज, तर ये म्हणते. तर माझी इच्छा होती तर आली मग मी.
चांगला झाला ना आई आले तर.
अरे इंदू, मामीजीला बरोबर बसवली का? हं? समोर बसायला सांग.
हो हो, आई बसली आहे, समोरच बसली आहे, समोरच्या सीटवरच बसली आहे.
आणि सामान वगैरे बरोबर धरली ना, काही विसरला तर नाही?
नाही ना हो, सगळं सामान पकडली ना.
बापा सरपंच भाऊ, बसा ना. हं? किती वेळ करता? इथं गाडीमध्ये फक्त पाच सहा जणच आहेत. 12 सीटर गाडी बोलवले आणि पाच सात जण का? अगं ड्रायव्हर भाऊ, थांब ना थोडासा थांब. हं? येऊन राहिले, दोन तीन जण बाकी आहेत. आम्ही चार जण इकडे बाहेर आहोत.
अहो, कोण कोण नाही आले तर?
आल्या ना, शांता वहिनी पण आल्या.
बापा, शांताताई कुठे राहिले होते तुम्ही? हो, निघाली बापा, असा पोट झोमून आला, म्हटलं आताच चालले जाते, पोटात गुडगुड गुडगुड होत होता. <laughs> का खाल्ले? काहीच नाही खाल्ली बापा, काहीच नाही खाल्ली. सकाळी जेवण केली आहे 11-12 वाजे, बस त्याच्यावरच तर आहे. आणि डब्बा वगैरे पकडले का? हो, डब्बा धरायला सांगितले ना तुम्ही. हो, डब्बा म्हटलं पकडून घेऊ नाही का, आपला डब्बा पाहिजे आपल्याकडे, कशाला फालतू हाटला बिटलामध्ये खायचा, मग नंतर उद्या बघता येते.
अरे रमेश, बस ना तू, बस. हो, बसतो ना, बसतो.
आले का सगळे? मीच राहिली का मागे? नाही नाही, कावेरी याचीच आहे. कावेरी ना महेश याचेच आहेत ना. हे काहून वेळ लावून राहिली? आणि रजनी ना दुर्गा येणार होती ना, आली का? हो, ते काय आल्या, बसले तरी गाडीमध्ये. जा ना तुम्ही पण बसा. तू पण चल ना, तर इथं थांबून का करते?
हो हो इंदू, बस तू पण गाडीमध्ये बस.
हो माधुरीचे बाबा, फोन लावा ना. हं? फोन लावा, त्या महेशला फोन लावा बरं.
अरे आताच लावलो होतो, निघतो म्हणाला.
महेश, कावेरी, हं, खूप उशीर केले तुम्ही तर. सांगितली होती ना 3:30 वाजे इथं टच व्हायचा म्हणून. वा, 4 वाजले आता. वहिनी का करता, गंमतच झाली बापा, निघत होतो आम्ही तर. कशाची गंमत झाली? आम्ही ना पांडूला काही माहीत नव्हतं केलं. हं? हा शाळेमध्ये गेला होता. आता बापा लघवीच्या सुट्टीमध्येच तो वापस आला. 2 वाजेच्या नंतर होते ना ते 3-3:30ला लघवीची सुट्टी, तेव्हा वापस येऊन गेला. मग बॅग बिग पाहिलं ना आमची, मार रडायला बसला, मी येतो मी येतो, तुम्ही कुठं चालले बापा, काही सांगू नका. मग मोठ्या मुश्किल ना त्याला समजावा लागला, हं, आम्ही दवाखान्यात जातो बेटा, असं तसं बहाणा करून मोठ्या मुश्किलनं आम्ही आलो बाबा. गंगू मावशी नाही आहे का? आहेत ना त्या घरीच आहेत. त्याच घेऊन गेल्या मग दुकानामध्ये त्याला. 20 रुपये दिली मी, जा म्हटली, खाऊ घेशील म्हटली. मग कुठं ऐकला, नाही तर मार नाचत होता, मी येतो मी येतो म्हणून. कुठं बापा तिथं पोराबारांना न्यायचा. नाही नाही, पोराबारांना नाही न्यायचा बापा, तिथं गर्दी राहते. आले का सगळे जण आले का? वहिनी नाही दिसून राहिली ना? वहिनी भाऊ आले ना, आले, गाडीमध्ये बसले ते.
अहो बाई इंदू, किती वेळ आहे तर इथं बसवून दिली बापा मला तू.
हो आई आई, झाला झाला, आलो आम्ही आलो. आले सगळे जण आलो. इंदू आई आले आहेत का? हो शांताबाई, फोन लावली होती आज सकाळीच. माझ्या आईची इच्छा होती याची, फोन लावली होती मी, तर आली मग भाऊसोबत. भाऊ शाळेत गेला, घरी सोडून दिला आईला ना. मग बाबाला काम नाही बोलवले तर? हं, दोघांनी मस्त दर्शन केले असते, आंघोळ केली असती. बोलले मी आई बाबांना पण या म्हणून, नाही म्हणाले. त्यांच्या वावर शेतच नाही सुटत बाबा बाबांच्या. चला जाऊ दे, ज्यांच्या नशिबामध्ये आहे.
इंदू, आले ना सगळेजण? आता इथं गोष्ट नको सांगू, गाडीमध्ये मग गोष्ट सांगण्यात. कोणते कामं करणार मग हं? जेवढ्या सांगायच्या आहेत तेवढ्या गाडीमध्ये सांगा गोष्ट. चला ठेवा. महेश, ते बॅग ठेव इकडे डिक्कीमध्ये आणि बसा, पटापटा बसा बरं. हो हो, खायचा टिफिन वगैरे असेल तो समोर धरा आपल्याजवळ हं? आणि डिक्कीमध्ये बाकीचा सामान ठेवा. हो भाऊ, हो ठीक आहे. चला, बसले ना सगळेजण? व्यवस्थित जागा झाली ना आपापल्या सीटावर? हो हो. बोलो हर हर गंगे, हर हर महादेव, जय श्रीराम. चल चल ड्रायव्हर, चल गाडी चालू कर. बसलं सगळेजण. बम बम भोले, हर हर महादेव.
बम बम भोले, हर हर महादेव.
गंगा कुठं गेली होती बाबा? ओ गंगा.
बोला मोठी बाई.
नाही, कुठं गेली होती म्हणलं, इकडून येताना दिसली की नाही?
अहो बापा, ह्या पांडूला नेऊन दिली शाळेमध्ये.
आता नेऊन दिली का शाळेत? आता सुट्टीच्या वेळेवर?
नाही, गेला होता शाळेमध्ये तो, लघवीच्या सुट्टीत वापस आला. बॅग गिग तिथंच ठेवलं ना आपला दप्तर बिप्तर. तो आला वापस. नाही जात होती कावेरी ना महेश महाकुंभ यात्रेला जासाठी निघाले बाबा. तेवढ्यातच आला हा पांडू, मार रडत होता, मी येतो मी येतो म्हणून. मग त्याला कसाही समजाव समजाव करून त्याच्या मम्मीनं दिलं ना 20 रुपये. तर आधी दुकानात गेली ना चॉकलेट गिकलेट घेऊन दिलं आणि दप्तर होता शाळेमध्ये, तर दप्तर आणायसाठी गेली. तर म्हणते थांबतो म्हणते आता म्हणते शाळेत. मग मी आली आता वापस घरी.
असा कावेरीनं महेश गेले का? दोघेही जण गेले का महाकुंभ यात्रेला?
हो, कुंताई गेली असेल ना तुमच्या घरची? कुंता, रमेश?
नाही नाही, कुंता नाही गेली, रमेशच गेला.
काहून तर दोघे जण काहून नाही गेले? जायला पाहिजेत होता. आता आपण कोण बुड्ढा माणूस जाते बाबा तिथं.
तू गेली असतीस तरी जमला असता तरी गंगा, जायला पाहिजेत होता. टणटणीच आहेस तू, हं? वावरा शेतात जाते, कामं बिमं करते.
नाही बाबा, आता त्या दोघांची इच्छा होती जायची, मी कशाला म्हणू मी जातो म्हणून. झाला माझा आता. बाबा गंगू मावशी या ना इकडे, तिकडेच उभे आहात.
ये ना हो गंगू, ये इकडे बस.
नाही ना, आता घरी जातो.
आता का करते तर घरी जाऊन, नातू तर शाळेत आहे, आता वेळ आहे ना त्याला सुट्टी व्हायला. ये ये बस, हं, चहा वगैरे पिऊन.
बाबा कोणता तू काहून नाही गेली तर?
हां कोणता काऊन नाही गेली तू महाकुंभ यात्रेला? एकट्यालाच पाठवली माझ्या पोराला. हां मावशी आता जमला नाही ना माझ्या, म्हणून नाही गेली. कावेरीना महेश गेला वाटते नाही? हो हो, दोघे जण गेले ते. मावशी सांगितलं नाही का कावेरीला? हां, जास्त 10-12 डुबक्या मारशील म्हणा पाण्यात. नाही बापा, मी कशाला म्हणू तिला 10-12 डुबक्या मार म्हणून, अजून झगडा केला असतं ना माझ्यासोबत.
कुंता, जा ना चहा बनवशील.
हो बनवतो ना आई, बनवतो. इकडेच बसता का आतमध्ये येता?
नाही राहू दे, इथंच बसतो. जा आणि इकडेच आण चहा बनव.
ठीक आहे आई, आणतो.